हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर सर्वात अगोदर प्रभात. तर सर्वांचा दिवस खूप छान आनंदित आणि जाऊ दे. तर मी आज तुमच्यासाठी एक खूप छान रेसिपी घेऊन येणार आहे. आता गटारी स्पे गटारी चालू झालेली आहे आठवड्यात, तर म्हटलं चला गटारी स्पेशल काहीतरी आपण आज बनवूया. चिकनची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. गटारी स्पेशल तुम्हाला आज चिकनचा रस्सा आणि चिकन ग्रेव्ही तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला तर मग आपण तयारी करूया. तर मी इथे ही चिकन घेतलेलं आहे, छान वॉश करून घेतलेलं आहे, मी क्लीन करून घेतलेलं आहे. त्याला आता आपण मॅरिनेशन करायला चालू करूया. आणि तुम्ही नक्की बनवून बघा गटारी स्पेशल ही रेसिपी. मी आजच बनवून लगेच आजच मी अपलोड करेन, तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे मी कोल्हापुरी चिकन रस्सा अँड चिकन सुक्कं. तर आता आपण रेसिपीला आपल्या चालू करूया. मी चिकन छानपैकी असं वॉश करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला मॅरिनेशनला चालू करूया. तर मी इथे जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे, तर जिंजर गार्लिक पेस्ट मी टाकते याच्यात. दोन स्पून मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकली. त्याला आपला Kolhapuri लाल मसाला, लाल मिरची पावडर हे मी दोन स्पून टाकलेले, दोन चमचे टाकलेले आहेत. आणि आता त्याच्यात आपल्याला टाकायचं हळद पावडर, हळद पावडर टाकायची आहे. मी मीठ आत्ता वापरत नाही कारण मिठाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मीठ आत्ता वापरणार नाही आहे. हे फक्त एवढंच मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मसाला चिकनला लागला पाहिजे, छान असं मॅरिनेशन आपण करून घ्यायचं आहे. तर हे मॅरिनेशन मी असं केलेलं आहे. आता हे मी पाच किंवा दहा मिनटं मी हेच फक्त झाकून ठेवणार आहे. वन दीड चमचे टाकलेले आहेत. आणि इथे मी ना कच्ची घाणीचं आपलं मस्टर्ड ऑइल थोडंसं टाकणार आहे, तुम्हाला दाखवते मी. तर मस्टर्ड ऑइल पण मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे कच्ची घाणीचं मस्टर्ड ऑइल आहे, ते मी टाकलेलं आहे दीड. तेल तापून द्यायचं आपल्याला छान. त्याच्यानंतरला आपण इथे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. त्याच्या अगोदर तेल तापलेलं आहे आपलं, तर मी इथे कढीपत्ता टाकत आहे. मी एवढा कढीपत्ता चिकन टाकलेलं आहे आता मी मॅरिनेट केलेलं. आता ह्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
लाल तिखट मी दोन चमचे टाकले होते, आता हे अजून एक टाकणार आहे, दोन, म्हणजे टोटली मी चार चमचे टाकलेले आहेत. त्याच्यातच मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे, तो थोडा टाकणार आहे. थोडं टाकायचं आहे, थोडं नंतर टाकायचं आहे आपल्याला. ह्याच्यावरती मी प्लेट ठेवते, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे, थोडं थोडं मी पाणी ठेवलेलं आहे आणि असं पाणी ठेवायचं आहे. हे पाणी तापलं की मग परत आपण ह्याच्यात पाणी वाढवायचं आहे. आता आपण मसाला करून घेणार आहे ग्रेव्हीसाठी आणि रस्स्यासाठी. तर मी इथे ना थोडंसं तीळ घालणार आहे. तीळ जरा जास्त घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात ॲड करणार आहे धने. त्याच्यानंतरला मी थोडेसे धने घातल्यानंतर मी काळी मिरी टाकणार आहे. त्याच्यातच मी टाकणार आहे तमालपत्र. हे तमालपत्र मी असे थोडं तोडून घेतलेले आहेत. आता जाणार आहे त्याच्यात जिरे, त्यानंतर ही दालचिनी थोडीशी आणि चार पाच लवंग. हे छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात खडे मसाल्यांचा आता वास सुटला पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजलेले आहे, मी हे काढून घेणार आहे. आता दुसरा मसाला भाजून घेणार आहे. त्याच्यात मी टाकणार आहे, तुम्हाला दाखवते मी, खोबरं घेतलेलं आहे, इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतरला हिरवी मिरची दोन घेतलेले घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेले आहेत. हे छानपैकी मी भाजून घेणार आहे. सगळं एकदमच मी टाकणार आहे ह्याच्यात. फक्त आलं मी ह्याच्यात टाकणार नाही आहे, आलं डायरेक्टली मिक्सरला लावणार आहे आणि लसूणसुद्धा. ह्याच्यात मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि भाजून घेणार आहे.
पाणी सुटलेले चिकनला पण छान. मी परत आता याच्यावरती प्लेट झाकून ठेवलेली आहे. आपला गरम मसाला थंड होऊ देतो. तर मी आता मसाला बारीक करून घेते. जे हे खडे मसाले केले होते ते पहिले बारीक करून घेते. छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता आपण घेतला होता तो टाकायचा आहे. छान असा मसाला आपला बारीक झालेला आहे. आपलं चिकन पण वाफरलेलं आहे चांगलं. तर मी चिकनमध्ये मसाला टाकलेला आहे आणि छानपैकी असं मसाल्यात थोडंसं आपण हे करून घ्यायचं आहे. आणि मी ह्याच्यात जे गरम पाणी झालेलं होतं ते पाणी ओतणार आहे. आता गरम पाणी झालेलं आहे माझं, तर मी गरम पाणी ह्याच्यात ओतून घेते. जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं आपल्याला चिकन चिकन सुक्कं आपल्याला बनवायचं आहे तर काढून घ्यायचं आहे आपल्याला चिकन. नंतर आपण चिकन काढून घेणार आहोत. तोपर्यंत ह्याच्यातला पण रस आपल्या ह्याच्यामध्ये चिकन रस्स्यामध्ये उतरू दे. मग नंतर आपण चिकन सुक्यासाठी आपण चिकन काढून घेणार आहोत ह्याच्यातूनच. बघू शकतात आता गॅस मी मोठा केलेला आहे, उकळी होती छान अशी मस्त असं पिण्यासारखं आपल्याला रस्सा तयार झालेला आहे. उकळी येऊन द्यायच्या त्याला आपण. आता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या करीला, चिकन करीला. इथे मी चिकन सुक्याला कट करून असा स्लाईसवाला कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतरला चार पाच कढीपत्ता घेतलेले आहेत आणि मी हे लसूण असा टेचून घेतलेला आहे आणि असं स्लाईस केलेला एक कांदा घेतलेला आहे मी. चिकन सुक्यासाठी ह्याच्यातलं चिकन काढून घेत आहे. बघा आता किती कमी झालं आहे बघा. आता मी ह्याच्यात अजिबातच पाणी टाकणार नाही आहे. पाणी टाकू नका तुम्ही, कारण टेस्ट नंतरला लागत नाही, मग वरून पाणी टाकलं की नंतरला. हेच आपण शिजवून घ्यायचं आहे. मी ते कढई ठेवलेली आहे चिकन ग्रेव्हीसाठी. मी तेल टाकलेलं आहे, तेल टाकून द्यायचं छानपैकी. लसूण टाकायचं आहे, त्यानंतर कढीपत्ता, लसूण आपला भाजलेला आहे. त्याच्यानंतर आपण टाकायचा आहे कांदा स्लाइस केलेला.
आपला कांदा छान असा भाजून घेतलेला आहे मी, बघू शकतात. कांदा भाजून घेतल्यानंतर आपण जो मसाला केला होता तो घालून घ्यायचा आहे ह्याच्यात. ह्याच्यात मसाला खूप कमी घालायचा, फक्त कांदाच जास्त करून पाहिजे ह्याच्यात. थोडंसं पाणी टाकते ह्याच्यात. आपण ह्याच्यात मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद पावडर, त्याच्यानंतरला आपला घरगुती लाल मसाला, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, अडीच चमचे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे ह्याच्यात. छानपैकी असं हे करून घ्यायचं मिक्स. आपल्याला कोल्हापुरी चिकन सुक्कं बनवायचं आहे, त्याच्यामुळे कांदा लसूण मसाला पाहिजे आणि झणझणीत तर पाहिजेच. तर मी अजून एक टाकते, कारण त्याच्यानंतर आपला एव्हरेस्टचा चिकन मसाला थोडा टाकलेला आहे. जो कट असतो ना वरचा, तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर आपलं जे चिकन वाफवून घेतलेलं होतं ते घ्यायचं आहे. हो पिल्लू, हो बाळा, नाही बाळा झालं. आता आपण थोडंसं ह्याच्यात ग्रेव्हीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. येतील बाळा. आता ह्याच्यात आपण थोडंसं हलकासं नमक टाकायचं आहे, फक्त मसाल्यापुरता, कारण नमक ऑलरेडी टाकलेलं होतं आपण, त्यामुळे थोडंसं टाकायचं आहे. टेस्ट बघून तुम्ही टाकू शकता नंतरला. हो पिल्लू, बाबा येतील ना बाबा. हम्म.
आता हे झाकून ठेवायचं आहे, फक्त पाच मिनिट आपल्याला हे छानपैकी झाकून ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे ते. रस्सा तुम्ही बघू शकता छानपैकी असं तयार झालेला आहे, कट पण आलेला आहे. तर आपण आता हे बंद करूया. हां, आपलं चिकन सुक्कं पण रेडी आहे. चिकन आपण वाफलून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त चिकन शिजवू नका इथे. तर तुम्ही बघू शकता यम्मी यम्मी असं चिकन रस्सा आणि चिकन सुक्का. हा चिकन रस्सा, सॉरी चिकन सुक्का, एक मिनिट, हे आहे आपलं चिकन सुक्का आणि हे आहे आपलं चिकन रस्सा. नक्की तुम्ही गटारीला ही माझी रेसिपी बनवून बघा. छानपैकी मी झाकून ठेवते आणि गॅस बंद करते.
A few minutes later.